उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात गुरुवारपासून पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे ओढे नाले वाहते झाले असून भंडारदरा धरणात नव्याने पाण्याची मोठी आवक सुरू आहे. आज शनिवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरण 82% भरले आहे. भंडारदरा धरणात 24 तासात उच्चांकी 410 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्याने आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 9028 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच 9 TMCच्या पुढे जाऊन पोहोचला आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 15 दिवसांपासून पावसाने उसंत घेतली होती. मात्र 2 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. निळवंडे धरणात 24 तासात 206 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा 7312 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आज मितीस निळवंडे धरण 88% भरले आहे. निळवंडे धरणातूनही प्रवरा नदीपात्रात 1570 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. तर भंडारदरा धरणातून अवघ्या 835 क्युसेक्स वेगाने विसर्ग निळवंडेत सुरू आहे. एका दिवसात भंडारदऱ्यात 50 मिलीमीटर, घाटघरला 120 मिलीमीटर, पांजरेत 65 मिलीमीटर, रतनवाडीत 144 मिलीमीटर, वाकीत 68 मिलीमीटर, निळवंडेत 27 मिलीमीटर, आढळा परिसरात 4 मिलीमीटर तर अकोलेत 13 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. खरं तर यंदा भंडारदरा पाणलोट क्षेत्रात कमी दिवसात सर्वाधिक पाऊस कोसळल्याची नोंद झाली आहे. प्रवरा नदी व निळवंडेच्या दोन्ही कालव्यांना पाणी सोडले नसते तर आतापर्यंत दोन्ही धरणे कधीच ओव्हरफ्लो होऊन गेली असती. मात्र जलसंपदा विभागाला सप्टेंबर महिन्यापर्यंत दोन्ही धरणाचा पाणीसाठा मर्यादित ठेवावा लागतो. भंडारदरा धरणात 10.5 TMC पाणीसाठा झाल्यास हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरले असे जलसंपदा विभाग जाहीर करते. तर निळवंडे धरण 7.75 TMC भरल्यानंतर हेही धरण जलसंपदा विभाग तांत्रिकदृष्ट्या भरले म्हणून जाहीर करत असते. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.